नमस्ते, मी Dr. Deepali. आज आपण बघणार आहोत कुंडलीतली स्थानं भाग 2. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की स्थानं कशी आहेत, 12 स्थानं आणि त्यांची नावं काय काय आहेत. आपण प्रत्येक स्थानाचं वैयक्तिक नाव बघितलं. आता आपण काय बघणार आहोत तर काही ठराविक स्थानांना एकत्र नावं दिलेली आहेत. म्हणजे काय तर 5वं आणि 9वं स्थान हे जर का दोन्ही बघितली तर या दोन्ही स्थानांना कोण स्थानं असं सुद्धा म्हटलं जातं. आता ही स्थानं जी आहेत ना तर ती श्रेष्ठ किंवा इष्ट स्थानं आहेत, उत्तम स्थानं आहेत असं मानलं जातं. 5व्या स्थानापेक्षा सुद्धा 9वं स्थान जे आहे ना तर ते जास्त प्रभावी आहे असं म्हटलं जातं आणि म्हणून ह्यांना तारक स्थानं असं सुद्धा म्हटलं जातं की ही स्थानं जर पत्रिकेत तुमची उत्तम असतील तर तुमची पत्रिका तारून नेली जाते असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर 1, 4, 7 आणि 10 ही चारही स्थानं जी आहेत तर ती आतमध्ये येतात बघा आणि ती पूर्ण चौकोनात आहेत. त्यामुळे ह्या चारही स्थानांना केंद्रस्थानं म्हणतात. या केंद्रस्थानांमध्ये ना लग्नस्थानापेक्षा जास्त शुभ स्थान चतुर्थ स्थान मानलं जातं. चतुर्थ स्थानापेक्षा जास्त शुभ सप्तम स्थान मानलं जातं आणि सप्तम स्थानापेक्षा जास्त शुभ दशम स्थान मानलं जातं. आता पुढची स्थानं आहेत परावलंबी स्थानं, म्हणजे 12वं स्थान, दुसरं स्थान आणि 8वं स्थान. या तीनही स्थानांना परावलंबी स्थानं म्हणतात. आणि याच्यामध्ये सुद्धा पहिल्यापेक्षा पुढचं स्थान जास्त जोरदार आहे. म्हणजे 12वं स्थान हे परावलंबी स्थान मानलं जातं. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा जास्त परावलंबी स्थान कुठलं असेल तर दुसरं स्थान आणि त्याच्यापेक्षा जास्त 8वं स्थान. आता हे नेमकं काय आहे ना, हे जेव्हा आपण पत्रिका वगैरे बघायला लागतो ना तर त्यावेळेला आपल्याला या गोष्टी जास्त स्पष्टपणे समजतात. त्यानंतर दुसरं आणि सातवं ही दोन स्थानं जी आहेत ती मारक स्थान आहे. तर दुसरं स्थान हे सातव्या स्थानापेक्षा जास्त मारक स्थान आहे असं म्हटलं जातं. त्यानंतर आहे तिसरं, सहावं आणि 11वं स्थान हे नाशक स्थानं मानली जातात. म्हणजे तिसऱ्या स्थानापेक्षा सहावं स्थान जास्त नाशक आहे आणि सहाव्या स्थानापेक्षा 11वं स्थान जास्त नाशक आहे असं म्हणायचं. मग आता ह्यांना अनिष्ट स्थानं असं सुद्धा म्हणतात बरं का. त्यानंतर आहे आठवं स्थान, ह्या स्थानाला घातक स्थान म्हटलं जातं कारण हे मृत्यूस्थान आहे ना, त्याच्यामुळे.
त्यानंतर 6, 8 आणि 12 ह्या तीनही स्थानांना त्रिक स्थान म्हटलं जातं. ही अतिशय अशुभ स्थानं आहेत, कारण सहाव्या स्थानावरून आपण काय बघतो? रोग बघतो, शत्रू बघतो. आठवं स्थान हे मृत्यूचं आणि 12वं स्थान हे व्ययाचं स्थान, आणि म्हणून यांना अशुभ स्थानंसुद्धा म्हणतात. त्याच्यानंतर आहेत दुसरं स्थान, पाचवं स्थान, आठवं स्थान आणि 11वं स्थान. या चारही स्थानांना पणफर स्थान असं म्हणतात. पणफर स्थान म्हणजे पालन करणारं स्थान असं त्याचा अर्थ होतो. आता मी पुन्हा सांगते की ह्या सगळ्याचा अर्थ जेव्हा आपण पत्रिका बघतो तेव्हा व्यवस्थित जास्त लक्षात येईल तुम्हाला. आणि ह्याची फळंसुद्धा त्याच्यामुळे थोड्याफार प्रमाणामध्ये कोणस्थानांप्रमाणेच आपल्याला मिळत असतात. त्यानंतरची आहेत अपोक्लीम स्थानं, म्हणजे तिसरं स्थान, सहावं स्थान, नववं स्थान आणि 12वं स्थान. अपोक्लीम म्हणजे काय, तर उपयुक्त गुणांची प्रखरता वाढवतं असं हे स्थान आहे की ह्या स्थानातली गुण आणखी वाढतात तिथे असलेल्या ग्रहांचे किंवा राशींचे असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यानंतर आहेत उपचय स्थानं, म्हणजे तिसरं स्थान, सहावं स्थान, 10वं स्थान आणि 11वं स्थान, ह्यांना उपचय स्थानं असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे काय, तर वृद्धी आणि विकासांची स्थानं मानली जातात ही स्थानं. मला वाटतं आता ही बऱ्यापैकी माहिती तुम्हाला समजली असेल. आणखी स्थानांची माहिती बघूयात आपण पुढच्या भागामध्ये. Thank you.